राज्यातील सर्व शाळांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. आता खिचडीची चव घेणार अतिथी माता. नेमकी अतिथी माता नेमकं कोण हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत सतत शंका उपस्थित केली जाते. आता हे शंकेचे मळ पुसून टाकण्यासाठी शाळांमध्ये अतिथी माता उपक्रम राबविला जाणार आहे. दररोज एका विद्यार्थ्याची आई शाळेत येऊन पोषण आहाराच्या खिचडीची चव घेईल. म्हणजेच शाळेच्या विद्यार्थ्याची आई हीच अतिथी माता राहील. आईला योग्य वाटला तरच तो आहार विद्यार्थ्यांना दिला जाईल. महाराष्ट्रासह विविध राज्यातील प्रधानमंत्री पोषण आहार योजनेच्या गेल्या वर्षभरातील अंमलबजावणीचा शिक्षण विभागाने नुकताच आढावा घेतला. त्यात राजस्थानमध्ये राबविण्यात आलेला अतिथी माता उपक्रम आणि उत्तर प्रदेशात राबविण्यात आलेला मा समूह उपक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. <clears throat> पोषण आहारावर थेट पालकाकडून नियंत्रण ठेवणारा हा उपक्रम सर्वच राज्यांमध्ये राबविण्याबाबत योग्य वेळी शिक्षण सचिवांकडून सूचना देण्यात आली. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या एका चमूने राजस्थानमधील उपक्रमांची प्रत्यक्ष पाहणी केली होती. आता केंद्रीय यंत्रणेने राजस्थानमधील अतिथी माता उपक्रम सुरू करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे नव्या शैक्षणिक सत्रात महाराष्ट्रातील शाळात अतिथी माता हजेरी लावण्याची शक्यता आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये जे स्नेहभोजन राबवले जाते त्याची सुद्धा दखल घेतली गेली. विविध राज्यातील सचिवांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत महाराष्ट्रातील स्नेहभोजन उपक्रमाची दखल घेण्यात आली. पोषण आहार योजनेत पालकांचा सहभाग वाढविण्यासाठी केंद्राने दोन हजार अठरामध्ये अतिथी तिथी भोजन उपक्रम आणला. हा उपक्रम महाराष्ट्रात स्नेहभोजन म्हणून शिक्षकांनी अंमलात आणला. विशेष म्हणजे पुसद पंचायत समितीमधील गणेश चव्हाण या शिक्षकांनी या उपक्रमाचा प्रसार केलेला आहे. बघा, पोषण आहारातील बैठकीतील महत्त्वपूर्ण सूचना काय आहेत? आहारातील खाद्यतेलाचा वापर दहा टक्के कमी करणे, धान्याचा किमान एक महिन्याचा बफर स्टॉक ठेवणे, आहारात कडधान्याचा वापर वाढावा, आहार घेणाऱ्या शंभर टक्के मुलांची उंची वजनाची माहिती नोंदविणे, ही माहिती सर्वांगीण विकास पत्रकात नोंदविणे, आहार वाटपाच्या दैनंदिन माहितीची खातरजमा करणे. आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. धन्यवाद मित्रांनो.